तर ब्रह्मपुरीमध्ये 312 मिलीमीटरच्या जवळपास पाऊस पडलेला आहे. सगळ्या तालुक्यामध्ये पाऊस खूप मोठ्या प्रमाणात झाला आहे. 2 दिवस ऑरेंज अलर्ट, रेड अलर्ट होता आणि विशेषतः वैनगंगेमध्ये पण 15,000 क्युमेकचा प्रवाह सुरू आहे आता विसर्ग, आणखी तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळं नदीकाठचे जे गाव आहे पिंपळगाव, आरेर, भालेश्वर, चिखलगाव इथल्या काही कुटुंबांना आपण स्थलांतरित केलेलं आहे सुरक्षित ठिकाणी. आता लाडच एक गाव आहे की आता जमीन मार्गाचा संपर्क त्यांचा होत नाही. आता आपण जाऊन त्यांचा आढावा घेतलेला आहे, माहिती, तर ते सुरक्षित आहेत. आणखी खूप जास्त पाणी वाढलं तर त्यांना रेस्क्यू करण्याची आवश्यकता पडू शकते. तशी या दृष्टीनं आपली प्रशासनाची पूर्ण तयारी आहे. पोलीस प्रशासन आहे, ग्रामविकास, सगळे लोक फील्डवरती आहेत. काळजी करण्याचं कोणतं कारण नाही. फक्त नागरिकांनी अशा परिस्थितीत जे बंद रस्ते आहेत तिथं धाडस करून प्रवाहातून वाहनं घालू नये अथवा पूर बघण्यासाठी पुलावर जे लोक येत आहेत त्यांनी येऊन आपला जीव धोक्यात घालू नये असं सर्वांना आवाहन आहे.